नमस्कार, टेस्ट विथ सरोजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत अस्सल मालवणी चिकन आणि विना भाजणीचे कोंबडी वडे. कोकणात बऱ्याच वेळा ही रेसिपी बनवली जाते. भाजणी न करता देखील वडे एकदम कुरकुरीत राहण्यासाठी मी इथे काही टिप्स सांगितले आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी वड्यांसाठी एक मसाला तयार करणार आहे. यासाठी मी इथे 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मेथी दाणे, 1 दालचिनीचा तुकडा, 8 ते 10 काळी मिरी, अर्धे स्टारफुलाचा तुकडा, 2 चमचे बडीशेप आणि 2 चमचे धने मंद आचेवर भाजून घेणार आहे. आता यामध्ये 3 चमचे उडीद डाळ घातली आहे, ती देखील आपण भाजून घेऊ. आता हे मसाले भाजून झाले आहेत, याचे आपण मिक्सरमध्ये बारीक पूड करून घेऊया. आता इथे मी वड्याचे पीठ मळण्यासाठी 2 कप तांदळाचे पीठ घेतले आहे. आता हे पीठ चाळून घेऊया. आता त्याच कपाने मोजून 1 कप गव्हाचे पीठ घेतले आहे आणि आपण तयार केलेल्या मसाल्याची पूड घालून ते देखील चाळून घेऊ. आता यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालून सर्व पीठ मिक्स करून घेऊया. इथे मी 2 कप पाणी गरम करत ठेवले होते, ते यामध्ये घालून मिक्स करून घेऊ. तांदळाचे पीठ जितके कप घेतले आहे तितके कप गरम पाणी यामध्ये घालायचे आहे. आता हाताने पीठ चांगले मळून घेऊया. सर्व पीठ मळण्यासाठी मला इथे 2 कप इतके पाणी लागले आहे. आता या पिठाला थोडेसे तेल लावून पुन्हा एकदा मळून घेऊया.
आता याला छान स्मोकी फ्लेवर येण्यासाठी कोळशाचा निखारा करून घेतला आहे आणि त्यावर थोडेसे तूप घालून लगेच त्यावर एखादे भांडे किंवा झाकण ठेवून द्यायचे आहे, म्हणजे कोळशाचा छान स्मोकी फ्लेवर या पिठामध्ये मुरला जातो. आता हे पीठ असेच ठेवून देऊ. मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतले आहे. यामध्ये अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून आले लसूण पेस्ट व अर्धा लिंबाचा रस लावून चिकन मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण या चिकनसाठी लागणारे वाटण तयार करून घेऊ. यासाठी मी इथे अर्धी वाटी नारळ किसून घेतला आहे. 2 कांदे उभे पातळ काप करून घेतले आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा व 10 ते 12 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. आता आपण हे सर्व साहित्य कढईमध्ये थोडे तेल घालून भाजून घेऊया. कांदा लालसर झाला की यामध्ये खोबरे घालायचे आहे. आता यामध्ये लसूण पाकळ्या व आले घालायचे आहे. कांदा व खोबरे छान खरपूस भाजले आहे. आता आपण गॅस बंद करून हे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊ. यामध्ये 2 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, 1 टोमॅटो कट करून घातला आहे व थोडीशी कोथिंबीर आणि 1 पेला पाणी घालून छान प्युरी वाटून घेऊया. बघू शकता इथे आपले वाटण तयार आहे. आता आपण चिकनला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केले आहे. तेल गरम झाले की यामध्ये 1 कांदा बारीक कट करून घालायचा आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचे धने पावडर व 2 चमचे चिकन मसाला घालून मसाले छान मिक्स करून घेऊया. तयार केलेले वाटण यामध्ये घालून सर्व एकजीव होईपर्यंत छान मिक्स करून घेऊ. आता यामध्ये मॅरिनेट करत ठेवलेले चिकन घालून पुन्हा एकदा सर्व मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा मिक्स करून घेऊ.
आणि यावर आता झाकण ठेवून याला 5 मिनिटे वाफेवर शिजवून घेऊया. आता यामध्ये 2 कप गरम पाणी मी घातले आहे. तुम्हाला ग्रेव्ही जेवढी दाटसर किंवा पातळ हवी असेल त्यानुसार पाणी घाला. आणि आता पुन्हा यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर शिजवून घेऊया. चिकन शिजेपर्यंत आपण वडे तयार करून घेऊ. यावरचा कोळसा काढून पुन्हा एकदा पीठ हाताने थोडे मळून घेऊया. आणि याचे लिंबूच्या आकाराएवढे गोळे तयार करून घेऊ. इथे मी वडे थापण्यासाठी एक प्लास्टिकची पिशवी घेतली आहे. तुम्ही याच्याऐवजी बटर पेपर देखील घेऊ शकता. आणि पिठाला लावण्यासाठी थोडेसे तेल देखील घेतले आहे. आता या गोळ्याला थोडेसे तेल लावून बोटांनी आपण ज्या प्रकारे भाकरी थापतो तसे थापून वडा तयार करायचा आहे. आता अजून एका पद्धतीने म्हणजे हाताचा जो हा भाग आहे त्या भागाने दाब देत वडा थापून घ्यायचा आहे. बघू शकता या पारीचा थिकनेस. वडा हा पुरीपेक्षा थोडासा जाडसर थापावा लागतो. आता तुम्हाला हवे असेल तर असा वडा थापून त्याला मध्यभागी होल करून देखील वडा थापू शकता. दिसायला खूप छान दिसतो. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे. गॅस मीडियम टू हाय फ्लेमवरच ठेवावा, नाहीतर वडे तेल जास्त पितात व कुरकुरीत न होता वातट होतात. आता या तेलामध्ये एक वडा सोडला आहे. झाऱ्याच्या पाठीमागील भागाने वड्यावर दाब देत छान टम्म असा वडा फुगून तयार होतो. वडा सतत परतत राहायचा नाहीये. एका बाजूने फुगल्यावरच दुसऱ्या बाजूला त्याला परतून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी छान खरपूस असा वडा तळून घेऊया. आता हा वडा आपण झाऱ्यामध्ये काढून घेऊ. आता मी तुम्हाला आपण मधोमध होल केलेला वडा देखील छान टम्म असा फुगून दाखवते. झाऱ्याच्या बॅक साईडने वड्यावर हळूहळू दाब द्यायचा आहे, म्हणजे वडा लगेच टम्म फुगायला सुरुवात होते. बघू शकता हा वडा देखील छान टम्म असा फुगला आहे. अशाच प्रकारे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. इथे आपले चिकन देखील शिजून तयार झाले आहे. आता गरमागरम मालवणी चिकन आणि वडे सर्व करूया.
हे वडे खूप वेळापर्यंत असे छान कुरकुरीत राहतात. तर तुम्हाला ही कोंबडी वड्याची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.